आणि चुकल्यामुळं काय करा, माफी मागा आणि तुम्ही मामाला शरण जा. आणि जर काय मामाला शरण गेला ना तर मायबापाला तुमचा उद्धार होईल.
हो बाळू मामा, मी शरण आलो तुमच्या पाया. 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 शरण मी आलो तुमच्या पाया. शरण मी आलो तुमच्या पाया. शरण मी आलो तुमच्या पाया. हो बाळू मामा, शरण आलो तुमच्या पाया. बाळू मामा, शरण आलो तुमच्या पाया. बाळू मामा, मी शरण आलो तुमच्या पाया. बाळू मामा, मी शरण आलो तुमच्या पाया. मेंढपाळ बनवून चमत्कार दाविला, मेंढपाळ बनवून चमत्कार दाविला, दीन दुबळ्यांचा उद्धार केला, दीन दुबळ्यांचा उद्धार केला. हो बाळू मामा, शरण आलो तुमच्या पाया. बाळू मामा, शरण आलो तुमच्या पाया. शरण आलो.
बाळूमामा शरण जगामुवा आणि मायबापानं ते दोघी शरण गेल्या. पण कधी मेंढपाळ बनून चमत्कार दाविला. मेंढपाळ बनले मामा आणि त्यांनी चमत्कार केला आणि जगाचा उद्धार करण्यासाठी मायबापानो संत महात्मे प्रत्येक ठिकाणी फिरतात. म्हणून बऱ्याच ठिकाणी सांगितलं गेलं, हे नदीनं सातत्यानं वाहत राहावं आणि संत महात्म्यानं सातत्यानं फिरत राहावं. मेंढपाळ
हो एकादशीला गुरुचे स्थान, भंडाऱ्याची कीर्ती महान. एकादशीला गुरुचे स्थान, भंडाऱ्याची कीर्ती महान. बाळू मामा शरण आलो तुमच्या पाया, बाळू मामा शरण आलो तुमच्या पाया.
तुकुबाईनं सांगितलं त्या दोन्ही मुलींना, तुमच्याकडून काहीतरी चुकलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही मामाला शरण जा. हे त्या दोघीही मामाला शरण गेल्या आणि शरण गेल्यानंतर मामाने सांगितलं आता घुसळण करण्यासाठी बस. चौथ्या दिवशी त्यांची चूक त्यांच्या लक्षात आली. हे आपण मेंढक्याला दूध काटकसर करत होतो दूध वाढण्याचं. तसं माय बापानो, आज आपल्या परिसरामध्ये मेंढक्या आहेत, त्यांच्यासाठी येताना थोडंफार तरी जेवण या घेऊन काटकसर करू नका. का करू नका? मी कशासाठी सांगतोय, समोरचं उदाहरण आता पाहिलं, हे मामा तुम्हाला मनभर दिल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुम्ही काय करा, नुसतं मेंढक्यालाच देऊ नका, मेंढ्यांना सुद्धा द्या. का द्या? मी आपल्या जवळच उदाहरण सांगतो. आपल्यापासून फार लांब नाही गिरवी परिसर. गिरवी परिसर आपल्यापासून फार लांब नाही. गिरवी परिसरामध्ये मायबापानो एक शेतकरी एक 5-7 बायका ज्वारी खुरपण्यासाठी लावल्या होत्या आणि ती दोन मुलं होती, ती दोन मुलंही त्या बायकांबरोबर पाणी आणून देण्याचं काम हे करत होते. हे ऊन झालं, 11 11:30चा टायमिंग, सकाळपर्यंत.